संजीव शहा, पुणे मुकुंदनगरमध्ये राहते. मी साधारण 35 वर्षापूर्वी बागेला सुरुवात केली होती, पण आत्ता आपण उभे आहोत ही बाग साधारण 9.5 9.75 वर्षाची आहे. ही बाग पूर्णपणे 100% मातीविना आहे. आपण एका विटेचे फक्त वाफे केलेले आहेत. हे जे आता माती सदृश दिसतं आहे ही माती नाही, तर हे ह्युमस तयार झालेलं आहे. म्हणजे असं म्हणता येईल की गेल्या 10 वर्षात जो पालापाचोळा किंवा जे सगळं बागेचं मी कचरा त्याला मुळीच म्हणणार नाही, जे कटिंग किंवा हे सगळं निघतं आहे ते जे पसरले, तुम्ही जे आच्छादन सगळीकडे बघत असाल, इतक्या प्रमाणात आपण आच्छादन देऊ शकतो आहे. आणि ह्या आच्छादनाचाच परिणाम आणि जीवामृताचा परिणाम हे मोसंबीच्या आकाराचं लिंबू, माझ्या हातावरनं तुम्हाला अंदाज येईल की लिंबाचा साईज केवढा झालेला आहे. मोसंबीच्या आकाराचं लिंबू झालं आहे, गच्च भरलेलं आहे झाड लिंबांनी. आणि खात्रीने सांगते की मातीविना शेती होऊ शकते. आपण छत शेती करणं जीवामृतच्या माध्यमातनं आणि पाल्यापाचोळ्याच्या माध्यमातनं करणं अतिशय सोपं आहे. आपल्याला फार काही करायचं नाही आहे, फक्त विटा आणाव्या लागतील. आणि मी असं सजेस्ट करेन की विटा मातीच्याच असू देत. मातीच्या विटां एक सलग मांडून आपल्याकडे जशी जागा आहे तशी लांबी रुंदी आपण घेऊ शकतो. फक्त रुंदी घेताना आपला हात पुरेल तेवढीच घ्यावी. आणि हे जे तुम्ही बघता आहात हे सगळं स्प्रिंकलर्स बसवलेले आहेत की ज्याच्यानी पाणी देणं सोपं राहील. आता हे जे स्प्रिंकलर आहे हे हाफ सर्कल आहे, म्हणजे ह्याचं फक्त हा वाफा छोटा आहे तर एवढ्याच आकारात त्याच्यातनं पाणी उडत राहतं. आणि हे जे स्प्रिंकलर आहे हे फुल फिरतं की हे दोन्हीही वाफे कव्हर करू शकतं, दोन्ही वाफ्यांना त्याच्यातनं पाणी जातं. माझी जी सिस्टीम आहे ही ॲटोमॅटिक आहे आणि मी ती फक्त 4 मिनिटासाठी सेट केलेली आहे. म्हणजे दिवसातनं 4 मिनिट पाणी मिळालं की बास होतं आणि वापसा पण राहतो. फक्त एक अडचण येते की खूप आभाळ राहिलं तर मग आपल्याला ती सिस्टीम बंद करावी लागते, कारण नाहीतर मग ते पाणी त्या घड्याळाप्रमाणे ते चालू राहणार आणि ते परत 4 मिनिट पाणी पडत राहणार. आता तुम्ही फळझाडंसुद्धा सगळी बघताय. गुरुजींच्या मागचं हे पेरूचं झाड बघा, पेरू लागलेले आहेत थोडे थोडे. खरं तर आता ह्याचा सीझन संपला आहे, पण परत परत कळ्या येत राहत आहेत, परत परत येत राहत आहे. आता सीझन संपल्यानंतर मी छाटणी केली होती.
पण काही पेरू लागलेत. हे मोसंबीचं आहे. हा आंबा आपोआप आलेला आहे, त्याच्यावर आता कलम करावं अशा विचारात आहे मी, कारण झाड चांगलं सशक्त झालं आहे, तर आपण त्याच्यावर कलम करून घेऊयात. हे सीताफळही आपोआप आलं आहे. आणि एक अगदी नोटीस करण्यासारखं आहे की ही तिन्हीही झाडं 1 फुटात आहेत आणि तरी तिन्हीही चांगली सशक्त आहेत. त्यामुळं जागा हा प्रश्न खरं तर आपल्या सुभाष पाळेकर कृषीतल्या छतशेतीत गृहीतच धरायला नको. आपल्याकडे जेवढी जागा आहे तेवढ्या जागेत आपण करू शकतो. आता हा जर का वाफा बघितला तर हा अवघा 1 फूट रुंदीचा आहे. आता त्याच्यात गुलाबही आहे, पुदिनाही आहे, भाजीपालाही आहे, सर्व काही आहे. म्हणजे 1 फुटाची जागा आपल्याला आपल्या बाल्कनीतसुद्धा मिळू शकते. हा सगळा पुदिना आहे, हा मोगरा आहे. आता दुसऱ्या गच्चीत आपण गेलं की बघू की गवती चहा आहे, इकडे स्ट्रॉबेरी आहे मागे, की स्ट्रॉबेरी पण ही स्ट्रॉबेरी आहे, की हे सगळं आपल्याला 1 फुटाच्या वाफ्यात सहज करता येणार आहे. आणि ही आत्ता नव्याने भाज्यांची लागवड केलेली आहे. हा कोबी आहे, हा फ्लॉवर आहे, हे फरसबी, सगळ्या भाजीपाला आत्ता हाच खरं तर अगदी 15 दिवसाचाच आहे, त्यामुळे छोटा छोटा ही नवी लागवड झालेली आहे. जुनी सगळा बहार आता संपल्यामुळं कटिंग झालेली आहे. हा एक पेरू आहे. तिथे वरती तो द्राक्षाचा वेल आहे, जो आता खरं गच्चीतनं खाली पण गेला आहे आणि छान वाढला आहे. आता बापू पण आलेले आहेत. बापू मला द्राक्षाची कटिंग शिकवतील, कारण मला येत नाही द्राक्षाची कटिंग, तर ती आता शिकायची आहे. पण मला वाटतं की तो चांगला हेल्दी झाला आहे. आणि त्याच्यात एक गंमत मला शेअर करायला आवडेल की तो वेल वाढला आणि माझ्याकडनं वरती बांधायचा राहिला, तर तो जिथं जमिनीला चिकटला आहे तिथं त्याला परत मुळं फुटली आणि अशी ती 3-4 रोपं त्याची आपोआप तयार झाली.
दाखव बरं. चिकटला आणि मूळ फुटली.
हे बघा, हां, हे एक आहे, हे एक आहे, हे एक आहे.
हो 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 हो.
मुख्य ते एवढं एकच होतं जे खोड मोठं झालं ते, आणि जे ते असं वरनं माझं तारेला बांधायचं राहिलं, जे खाली लोंबलं, म्हणजे लोकांनी प्रयत्न केले कटिंग लावायचे, त्यांचे सक्सेस नाही झाले, पण निसर्गाचा चमत्कार की हे आपोआप आलं आणि हे सगळं अतिशय सहजतेने आलं. आता हे आलं आहे, हे जर का आत्ता एवढा पोर्शन काढला तर किलोपेक्षा नक्की जास्त निघेल हे आलं, कारण हा सगळं एवढं भरलेलं आहे. आता वरचा पाला त्याचा पडून गेला आहे.
ते आता पाला
संपलं आहे. आता इथं वेलवर्गीय इथं वरती चढवायला जागा आहे म्हणून मी इथं सगळं वेलवर्गीय लावलं आहे. दुधी आहे, घेवडा आहे आणि मग त्याच्या खाली परत कोबी फ्लॉवर आहे, टोमॅटो आहे, चेरी टोमॅटो आहे. म्हणजे गुरुजी जसं म्हणतात की इंच इंच जागा लढवायची, तशी इंचा इंचावरची लागवड इथे केलेली आहे. आता हा जो लाल पानं दिसत आहेत हे बीट आहे, हे सगळं बीट आहे. आता अगदी 8 दिवसाचंच आहे, पण बीटसुद्धा खूप सुंदर येतं. म्हणजे कंदमुळाला जमीन पाहिजे आणि खोल काही पाहिजे असं अजिबात नाही, तेही छान येतं. इकडं मी डिंगऱ्या लावलेल्या आहेत. हे जे आहे ह्याला सगळ्याला हे बघा छोटंसं मुळ्यासारखं दिसेल, पण इथं तर ह्या सगळ्याला डिंगऱ्या येतील. डिंगऱ्या म्हणजे मुळ्याच्या शेंगा त्या येतील. हा चिक्कू आहे, चिक्कूला पण छोटे परत नवा बहार, म्हणजे पहिले चिक्कू आता 15 दिवसापूर्वीच संपले, पण नवा बहार चालू आहे परत. आता इथला ऊस आम्ही भरपूर खाल्ला यावर्षी, आता परत त्याला खोडवे आलेले आहेत. आणि ही ही तर का मी पण ती तुम्हाला सगळ्यांना दाखवायसाठी काढली नाही. ही सगळी हळद आहे, म्हणजे ही जर का एवढ्या एक दोन काढली तर वर्षभराची हळद निघून जाईल. आता हा परत लावायसाठीच खरं तर ठेवला होता की इतके छान जाडे ऊस आले आपले की हा ऊस आता आपण ह्याचे परत तुकडे करून लावणार आहोत. आता ह्याच्यात मिरची आहे, भेंडी आहे, ही भेंडी आहे, हे टोमॅटो आहेत, हा सापळा पीक म्हणून झेंडू लावलेला आहे. इथं परत फ्रेंच बीन्स लावलेला आहे, हे वांगी आहेत, सगळ्या भाज्या लावलेल्या आहेत आणि अगदी जवळजवळ आहेत. मी 15 दिवसांनी किंवा महिन्यांनी तुम्हाला पाठवीन की परत हे वाढलेलं किती पटकन वाढतं आणि किती छान हेल्दी येतं हेही कळेल. हा पुदिना आहे, हा गुलकंदाचा गुलाब आहे, जो गुलाबी गुलाब म्हणतो आपण, आज आता तो मिटला आहे, गुलाबी गुलाब आहे, तो खायचा आळू आहे. म्हणजे जे काही आपल्या कुटुंबाला आवडतं आहे ते सर्व काही आपण लावू शकतो.
हे पाणी देण्याची सिस्टीम सांगा आता.
हां, ही एक लॅटरल आहे जी 16 mmची आहे. ह्याला आपण इथे एक प्लग असतो, ह्या लॅटरलला इथे होल काढायला एक मिळतं आपल्याला प्लकर, त्याच्याने आपण होल पाडायचं, ते पंच करायचं. त्याला ही मायक्रोट्यूब, ही जी बारीक पाईप आहे ह्याला मायक्रोट्यूब म्हणायचं. आणि हे स्टँड मिळतं. ही मायक्रोट्यूबला इथे ओवायला अशी सोय आहे ह्या स्टँडला, ह्याच्यात ही मायक्रोट्यूब लावायची आणि हे जे वरचं लाल दिसतंय हे नोझल आहे ज्याच्यातनं पाणी उडणार आहे.
आता हे आहे, हे चारी बाजूला पाणी उडणारं आहे. ह्याचं 3 कव्हर करतं, दोन्ही बाजूला 3 फूट म्हणजे 6 फूट कव्हर होतं. आणि जे हाफ सर्कल मी मगाशी दाखवलं ते 2.5 फुटाचं आहे, म्हणजे ते 2.5 फूट अर्ध्या भागातच कव्हर होणार. म्हणजे जे छोटे वाफे आहेत किंवा भिंतीलगतचे वाफे आहेत तिथं पाणी वाया जात नाही, की ते तेवढ्याच ह्याच्यात उडलं जातं.
आणि ते आलं कुठून आता? हे नळी आली कुठून?
ही नळी खालनं आपण एक खालच्या मजल्यावर गेलो आपण की दाखवते एक आपण तिथे 2.5 इंचाचा मोठा PVC pipe लावला आहे. त्या PVC पाईपला प्रत्येक मजल्याचं आपण कनेक्टर लावलं आहे आणि एकदा खाली त्याचं एक काहीही आपल्याला मॅन्युअल परत प्लग बदलाबदली करायला लागत नाहीत, म्हणजे हा चालू केला आहे तो बंद केला आहे असं करायला लागत नाही. चारही मजल्याचं पाणी एका वेळेला 4 मिनिटासाठी सोडलं जातं.
आणि पाण्याचा टँकर आहे.
हो, टँक पण आहे आणि बोर पण आहे. आत्ता सध्या मी ते बोरला का घेतलं आहे, कारण आपण रूफ वॉटर रिचार्ज करतो आहे बोरमध्ये, म्हणजे आपलं जे जादाचं पाणी त्याच्यात गेलं तेच आपण परत वापरू शकतो आहे. म्हणून मी कॉर्पोरेशनचं फिल्टर केलेलं पाणी वापरायला नको अशा हेतूने ते वापरते आहे आणि ते रिचार्ज करते ह्याचा अभिमानाने वापरते आहे की म्हणजे भूगर्भातलं पाणी खेचलं जात नाही आहे. पण हे तळमजल्यावर आहोत, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल एकूण 4 मजल्यांवर बाग आहे. तळमजला, मग पहिला मजला, दुसऱ्या तिसऱ्यावर काही नाही आहे आणि मग परत चौथ्या पाचव्या मजल्यावर आहे. आता या चारही मजल्यात मिळून जर का आपण रोपं मोजायची ठरवली, आपल्या वहीचं इतकी <laughs> व्हरायटी आपल्याकडे आहे. फळांमध्ये केळी, आपण इथनंच सुरुवात करूयात. केळी आहे, ही देशी केळ आहे, सोनकेळी म्हणतो आपण ते. केळी आहे, चिकू आहे, पेरू, डाळिंब, संत्री, मोसंबी, लिंबू, सीताफळ, तुती, पपई, ही सगळी फळझाडं आहेत. ते कारलं, दोडका, भेंडी, गवारी, मिरची, वांगं, ढबू मिरची, कोबी, फ्लॉवर हे सगळं आत्ता नव्याने लागवड झालेली आपण बघितली. बटाटा तर प्रत्येक मजल्यावर थोडा थोडा येतोच आहे. फुलझाडांमध्ये ही जास्वंद आहे, सोनटक्का आहे, जाई, जुई, गुलाब, मोगरा, अबोली, कणेरी, चाफे खूप प्रकारचे आहेत. सोनचाफा आहे, नागचाफा आहे, चाफे खूप आहेत. मसाल्याच्या पदार्थांमध्ये मिरी आहे, दालचिनी आहे, ऑल स्पायसेस आहे, हे मसाल्यांच्या पदार्थात आहे. आयुर्वेदिक दृष्टीने म्हटलं तर पुदिना आहे, गवती चहा आहे, मिरी आहे, शतावरी आहे, कोरफड आहे, अशी आयुर्वेदिकही झाडं आहेत. आडुळसा आहे, आडुळसाचं तर खूप मोठं झाड झालेलं आहे. अशी ही सगळी आयुर्वेदिक पण झाडं आहेत. गुलाब खूप आहेत, तसे व फुलझाडं पण खूप आहेत. आणि फळझाडं तर आत्ता तुम्ही जी वरती सगळ्यात वरती लिंबू मोठं बघितलं, ते लिंबू, ते चिक्कू, पेरू माझ्या जुन्या घरातनं इथं आपण शिफ्ट केलं. म्हणजे ते शिफ्ट करताना सुद्धा तिथं पण गच्चीवरच होतं, तरी त्याला काहीही त्रास झाला नाही. ते तिकडनं इकडं छान शिफ्ट होऊ शकले. इथे मी हात लावणार नाही, घरटं विणलं आहे, हे विणलेलं दिसेल तुम्हाला. दोन्ही पान एकत्र करून त्याच्यात त्याची अंडी असू शकतील. ती दोन्ही पानं एकत्र करून त्यांनी ते विणलेलं आहे. म्हणजे आपली बाग इतकी सुरक्षित आहे की मधमाशा काय, घरटी काय, सगळं होतं. आता ही पानफुटी, हे पण एक आयुर्वेदिकच झाड आहे. ही पान आहे. हे गोकर्ण किंवा अपराजिता, हे पण आयुर्वेदिकच आहे. ही पिवळेली आहे, जशी अबोली असते तशी पिवळेली आहे आणि ही अबोली आहे. आता इथे एक गंमत दाखवते. हा एवढासा चौकोन आहे, हा असेल 1.5 बाय 2चा फार तर. ही समर लिली आहे. हा जो वेल दिसतो, हे चेरी टोमॅटो तुम्हाला बंचनी लागलेले दिसतील. काही पिकलेत, काही पिकायचेत. हे सगळे ह्या चाफ्याच्या झाडावर चढलेत. हा चेरी टोमॅटो आहे, जो आज बाजारात 200-250 रुपये किलोनी मिळतो, तो सहज आपल्याकडे येऊ शकतो. तिथंच पलीकडं मोगरा आहे, तिथेच पलीकडं लाल भोपळा आहे. आणि ही जे लाल देठ दिसतंय ते मायाळू आहे. म्हणजे ह्या एवढ्याशा चौकोनात किती व्हरायटी आपली आलेली आहे. तशीच ह्याही चौकोनात दुर्वा आहेत, चाफा आहे. तिथे बाजरी होती, आत्ता ती 8 दिवसापूर्वीच निघाली. ह्याच्यात खूप छान बाजरी आली होती. मागच्या एका व्हिडिओत मला वाटतं आपण ती बाजरी पण घेतलेली आहे. आणि हा आपण आत्ता जे वरती गेलो होतो पहिल्या मजल्यावर, तिथले हे सगळे गुलाब आहेत. म्हणजे बंगल्याला फ्रंटला छान आपल्याला शोभेला पण ते गुलाब छान आहेत.
आपण जे आत्ता वरती ड्रीप इरिगेशन बघितलं ते हे माझं बोर आहे. या बोरला हा पाईप आपण लावलेला आहे आणि हा पाईप असा आपण तो वरती नेला आहे प्रत्येक टेरेसला आणि मग तिथनं लॅटरल त्याला जोडलेलं आहे. आता हे जे बोर आहे हे आपलं रेन वॉटर हार्वेस्टिंगचं बोर आहे. म्हणजे हे आपण सिंचाईसाठी मुळात केलेलंच नव्हतं. आपण अख्ख्या घराची सगळ्या छतावरचं पाणी इथं यावं, म्हणजे खरं रेन वॉटर हार्वेस्टिंगपेक्षा रोजचं पाणी असं आपण म्हणू शकू. म्हणजे बागेत एक थेंब पाणी जरी जास्त झालं तरी ते ह्या पाईपमधनं सगळे टेरेस एकमेकाला कनेक्ट करून ह्या पाईपमध्ये इथं येतात. हा 3 म्हणजे 1 मीटर 3.25 3.5 फूट खाली डीप आहे. त्याच्यात आपण खाली खडी टाकली, त्याच्यावरती विटांचा लेअर, विटांच्या तुकड्यांचा लेअर दिला, त्याच्यावरती वाळूचा लेअर दिला, त्याच्यावरती कोळशाचा लेअर दिला. असे लेअर, हेच लेअर 3दा रिपीट केले आणि म्हणजे पाणी नैसर्गिकरित्या ह्या सगळ्यातनं शुद्ध होऊन खाली जातं आहे, गाळ जात नाही आणि ते कुठेही काही चोकअप. आणि ह्यालाच आपण हे लावलेलं आहे टायमरचं. हे ते युनिट आहे ख्यातीचं.
हे टायमर केवढ्याचं आहे?
हे युनिट आपल्याला 3500ला मिळालं होतं, पण आता हे आपल्याला घेऊन बरेच दिवस झालेत, त्यामुळे आजची ह्याची किंमत काय असेल माहिती नाही. ह्याला मी फक्त 4 मिनिटाचं रोजचं टायमर लावलं आहे आणि ह्या दिवसात 4 मिनिट बास होतो. उन्हाळ्यात ते मी 7 मिनिटापर्यंत वाढवते, उन्हाळ्यात जरासं लागतं. आणि शक्य तितकं मी सकाळचं 6:30चं लावते टायमिंग, म्हणजे सूर्यप्रकाश यायच्या आधी, तडाखा सूर्याचा व्हायच्या आधी बरोबर ते पाणी मिळतं. आणि ह्याला हे असं कव्हर आहे की ज्याला आपण इथं लॉक लावू शकतो. हे ते युनिट आहे जे ॲटोमॅटिक आहे.
इथं जास्त करून सगळे गुलाब आहेत किंवा मग गुलाबांच्यामध्ये काही रानभाज्या पण आपोआप उगवलेल्या आहेत. आणि संत्रा आहे, रताळं आहे, तुळस आहे मध्ये अधे. आणि गुलाब मात्र बऱ्यापैकी गुलाब मी लावलेत. आता काही कटिंग केलेले आहेत, काही केलेली आहेत, काही छोटी आहेत, पण गुलाब छान रोज मिळतात. इथं वरती पण आलं आहे, गुलाब आहेत, काही औषधी झाडं आहेत इथं वरती. इकडं आपली एक खराब झालेली पपई मी टाकली होती आपल्या शरद शिंदेच्या शेतातली. ही पपई जिथं पडली तिथं त्याची रोपं आली. ही एकात एक 3 रोपं आली आहेत आणि या तिन्ही रोप आता फळधारणा झाली आहे. म्हणजे ही पूर्णपणे बीवाली चांगली देशी पपई निघेल. इकडे परत सगळे गुलाब आहेत.
हे माती उघडून दाखवा, किती इंच आहे माती.
आता ही आहे, ही पहिल्या मजल्यावरची टेरेस आहे, त्यामुळं ही जी काही फरशी दिसते ही शाबादी फरशी आहे. ही मी 2 इंच खाली गाडली आहे म्हणा, आणि ही एवढी वरती आहे आणि ह्याला मध्ये फट ठेवली आहे की जादाचं पाणी निघून जावं. आणि हे परत तिथं त्या बोरला आपण कनेक्ट केलेलं आहे. आणि हे सगळं ह्युमसच आहे, हे सगळं ह्युमस आहे. कुठंच कुठल्याच मजल्यावर माती वापरलेली नाही. ही मागं शतावरी आहे, ही शतावरी आहे. आणि ह्या बांबूचा पाला सारखा पडत राहतो, त्यामुळे मल्चिंगला भरपूर मिळत राहतं सगळं. इथं हे चेरी टोमॅटो बऱ्यापैकी आता मोठं झालं आहे. हे आता हे मी इथं बांबूला वरती बांधणार, जरा मोठे झाले की त्याचं वेल चालू होतो. इथे चेरी टोमॅटो लाल हे खालनं ते दिसेल. चेरी टोमॅटो खूप आहेत, जमिनीवरनं ते दिसतात.